Jadhav, मनसे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष. आज व्हिडिओ बनवण्याचा कारण असं होतं की मागील सन्माननीय राजसाहेबांचं जे भाषण झालं गुढीपाडव्याला शिवतीर्थावर, त्याच्यानंतर साहेबांनी जे मानकेंच्या बाबतीत म्हटलं आणि आस्थापनेत मराठीचा वापर जास्तीत जास्त व्हावा, साहेबांच्या या घोषणेनंतर आम्ही सगळेच महाराष्ट्र सैनिक संपूर्ण महाराष्ट्रभर बँकांमध्ये जाऊन विनंती करतोय आणि बँकांना आम्ही सांगतोय, बँक कर्मचाऱ्यांना की जास्तीत जास्त मराठीचा वापर करा. जे काही नियम आहेत, जे काही जी आर आहेत, एक जी आर असा आहे की स्लिपा देखील मराठीत असल्या पाहिजेत किंवा तुमचे जे अधिकारी आहेत, जो स्टाफ आहे, जो फ्रंट ऑफिस डेस्क ऑफिसला असतो तो देखील मराठीत बोलणारा असला पाहिजे, तिथला वॉचमॅन मराठीत असला पाहिजे. या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना समजावून सांगतोय, त्यांच्याशी बोलतोय. पण अनेक ठिकाणी एक गोष्ट आम्हाला प्राखर्याने लक्षात येते, काही ठिकाणी काही बाहेरनं आलेले जे मॅनेजर्स आहेत ते अतिशय मजूरपणे आमच्या लोकांशी बोलतात आणि त्यांचं मत आहे की मराठी मराठी में बोलता नहीं, हमें आता नहीं, हम लोग बाहर से आए हैं. सो आणि हे होताना आपलेच काही मराठी लोक, आपलीच काही मराठी कर्मचारी तिथले ह्या लोकांना सपोर्ट करताना दिसतात. आणि होत आहे काय या सगळ्यांमुळे या लोकांची मजुरी वाढते, कारण आपलीच लोक यांच्या बाजूला उभी राहतात. आमची या सर्वांना विनंती आहे. एक उदाहरण म्हणून सांगतो, कोपरीमध्ये काल एसबीआय बँकेत पाठणकर म्हणून एक लेडी होती आणि तिथे एक साऊथ इंडियन लेडीशी ज्यावेळेला आमची लोक बोलत होती त्यावेळेला ती पाठणकर लेडी बाजूनी सांगत होती की नाही, हे बोलू नका तुम्ही, तुम्ही हिंदीतच बोला, तुम्ही माफी मागू नका. या सगळ्या गोष्टी आपल्याच महिला, आपलीच एक महिला पाठणकर नावाची करत होती. खरं तर ती तिची नोकरी बघते, तिला भाषेवर प्रेम नाही, तिला महाराष्ट्रावर प्रेम नाही आणि त्याच्यातनं या सगळ्या गोष्टी घडतात. आम्ही महाराष्ट्रातल्या या सर्व मराठी माणसांना ज्या बँकेत स्टाफ म्हणून काम करतात त्या सगळ्यांना एक गोष्ट सांगतो की आम्ही हे सगळं करतोय का? आम्ही हे सगळं करतोय तर बँकेमधला मराठीचा टक्का वाढला पाहिजे. अनेक महाराष्ट्रात अनेक शिकलेली मुलं ती आज बेरोजगार आहेत. बाहेरनं कोणीतरी युपीत नाही येतो, बिहारमधनं येतो, त्याला नोकरी मिळते, पण इथे स्थानिक जो मुलगा राहतो त्याला ह्या नोकऱ्या मिळत नाही, त्यांना या नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. जर मराठी भाषेचा वापर वाढला तर आपल्या मुलांना संधी मिळणं वाढेल. ह्यात आमचा स्वार्थ नाही, यात माझी बायको, माझा मुलगा, माझा भाऊ कामाला लागणार नाही, राजसाहेबांच्या घरातलं कोणी कामाला लागणार नाही किंवा आमच्या कुठल्याच महाराष्ट्र सैनिकांच्या कोणी लागणार नाही. पण आपल्याच मराठीत, आपल्याच महाराष्ट्रात मराठी मराठी एखादा तरुण लागला तर वावगं काय? आमचा हा जो काही दबाव आहे तो मराठी भाषेचा वापर व्हावा म्हणून आहे. आज माझा एक मित्र आहे जो आता बाहेर उभा आहे, खूप मोठा पत्रकार आहे, त्याची बहीण तमिळनाडूमध्ये आता एका बँकची मॅनेजर आहे. ती म्हणते की आम्ही तिथे गेल्याच्या नंतर ती लोक हिंदीत बोलत नाही, ती लोक इंग्लिशमध्ये बोलत नाही, ती त्यांच्याच भाषेत बोलतात. जाताना आम्हाला ती भाषा तुटुक मुटुक का ना हो पण शिकून जावी लागते.
आणि कधीही तिथली जे स्थानिक जे त्यांच्याबरोबर जो काम करणारा स्टाफ आहे ना, तो पण त्यांच्याशी त्यांच्या भाषेत बोलतो. पण आपल्याकडचे लाचार काही जे काही बँकेमध्ये स्वतःच्या स्वतःच्या बँकेमध्ये स्वतःचं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि ती लोक जी आहेत ना, त्या लोकांमुळे ह्या लोकांची मजुरी वाढतीये. माझी या सर्वांना विनंती आहे की भाषेवर प्रेम करा, भाषेसोबत राहा. तुमच्या तुमच्यासारख्या काही लोकांमुळे आपल्या मराठी मराठीचा टक्का हा बँकेमधनं कमी होत आहे. आम्ही प्रयत्न करतो की सगळ्या आस्थापनामध्ये आपल्या मराठीचा टक्का वाढला पाहिजे. ज्या वेळेला यांच्या घरावर एखादी गोष्ट घडते त्यावेळेला मनसेकडे धावत येतात, पण ज्या वेळेला आम्ही यांच्याकडे जातो विविध गोष्टींसाठी त्यावेळेला हे कुठल्या तरी परप्रांतीय माणसाबरोबर उभे राहतात, ज्यांना आम्ही सांगतोय मराठीत बोला किंवा मराठीत शिका. सो माझी या सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही कृपया ह्या लोकांना पाठीशी घालू नका, नाहीतर मराठी माणसासाठी, मराठी प्रेमासाठी आम्ही तुमच्यावर अंगावर येऊ. आमचा जर उद्देश चांगला आहे, तरुणांना संधी मिळाली पाहिजे, महाराष्ट्रात मराठीचा मान वाढला पाहिजे, सन्मान वाढला पाहिजे. अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून होत नाही, त्याप्रमाणे वाढवा वागावं पण लागेल आणि ती आपली भाषा आपल्याला स्वतःला वाढवावं लागेल. तर सगळ्यांना माझी विनंती आहे, जे काही बँकेमध्ये जे काही आता ह्या सगळ्यांना पाठीशी घालणारी जी मराठी लोक आहेत त्यांना माझी विनंती आहे, कृपया असं करू नका. तुमच्यामुळे उद्या दहा तरुण मराठी मुलांना जर नोकऱ्या मिळणार असतील ना तर त्या मिळणार नाहीत, कारण ह्यांची मजुरी वाढत जाणार. त्यांना माहिती आहे छत्रपती, आम्हाला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांकडे पण फितूर होते, आताही काही फितूर आहेत, तर ते फितूर तुम्ही नसावेत एवढीच आमची तुम्हा सगळ्यांकडनं अपेक्षा आहे. पुढच्या आठ दिवसांनी पुन्हा आम्ही बँकेत येऊ, मराठीचा कारभार मरा सगळा कारभार मराठीत होतोय की नाही हे पाहणारच आहोत. पण त्यावेळेला तुम्ही आमच्या समोर आलात तर आम्ही विसरून जाऊ की तुम्ही मराठी आहात. धन्यवाद.